नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आणि हा शेवटचा हप्ता शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. मित्रांनो, त्याचबद्दलची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे आणि जो हप्ता देण्यात येणार आहे त्यानंतरच जे काही शेतकरी राहिले काढणी पश्चात नुकसान भरपाई संदर्भातले, तर या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6854 कोटी रुपये अदा करण्यात आले असून शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे जमा करणार आहे. म्हणजे शासनाने हा हप्ता जमा केला की शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि एकूण विमा हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता शिल्लक राहिलेल्या रकमेतील 20% रक्कम कंपन्यांचा नफा गृहीत धरल्यास कंपन्यांकडून राज्य सरकारला सुमारे 2300 कोटी रुपयांचा परतावा मिळणार आहे. हे 2300 कोटी रुपये पीक विमा योजनेतून राज्य सरकारचा नफा मिळणार आहे. राज्यात 2024च्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 8063 कोटी 56 लाख रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. मात्र बनावट पीक विमा अर्ज रद्द केल्यानंतर या 400 कोटी रुपयांची बचत झाली आहे आणि त्यानुसार हा विमा हप्ता आता 7600 कोटी रुपयावर आलेला आहे. आणि यापैकी राज्य सरकारकडून व केंद्राकडून मिळणाऱ्या अनुदानातून कंपन्यांना 6584 कोटी 92 लाख रुपये देण्यात आले आहेत. त्यामुळे राज्य सरकारकडून अजूनही सुमारे 1000 कोटी रुपयांचा शेवटचा हप्ता कंपन्यांना देण्यात आलेला नाही. त्यावेळी कृषी विभागाकडून देण्यात आलेला प्रस्ताव वित्त विभागाकडे मंजुरीसाठी ठेवण्यात आला आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास येत्या 2 ते दिवसात कंपन्यांना शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता दिला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम ही येऊ शकते. आता ती भरपाई कशी असणार आहे, कोणत्या स्वरूपात शेतकऱ्यांना मिळणार आहे? यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना एकूण 3802 कोटी 42 लाख रुपये भरपाई निश्चित करण्यात आली आहे. यात कंपन्यांकडून स्थानिक नैसर्गिक आपत्तीतील नुकसानीपोटी 2569 कोटी 7 लाख, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी 707 कोटी 60 लाख, काढणी पश्चात नुकसानीपोटी 79 लाख, पीक विमा कापणी प्रयोगावर आधारित 6 कोटी 45 लाख असे एकूण 3283 कोटी 91 लाख रुपये शेतकऱ्यांना भरपाई वितरित करण्यात आली आहे.
अजूनही चारही घटकांच्या नुकसानीपोटी 518 कोटी 91 लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले नाहीत. राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या 1000 कोटी रुपयांच्या हप्त्यानंतर ही प्रलंबित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येईल असं कृषी विभागाकडून कळवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, यामध्ये कंपन्यांचा सुद्धा 20% नफा. दरम्यान कंपन्यांशी झालेल्या करारानुसार एकूण विमा हप्त्यामधून नुकसान भरपाई वगळता शिल्लक रकमेच्या 20% रक्कम कंपन्यांना नफा म्हणून ठेवता येते. यंदाच्या हंगामात 3802 कोटी 42 लाख रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे सुमारे 3800 कोटी रुपये शिल्लक राहतात. त्यातून कंपन्यांना 20% वगळल्यास उर्वरित 2300 कोटी रुपये राज्य सरकारला परतावा सुद्धा या माध्यमातून मिळणार आहे. राज्य सरकारचा शेवटचा 1000 कोटी रुपयांच्या हप्त्यासाठी प्रस्ताव वित्त विभागाकडे दिला आहे. 3 दिवसात ते मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर ही रक्कम पीक विमा कंपन्यांना देण्यात येईल. आणि मग जे काही उर्वरित शेतकरी राहिले काढणी पश्चात नुकसान भरपाई किंवा पीक विमा आधारित जे उत्पन्नाची घट येते पीक कापणी प्रयोगावर आधारित, त्या अंतर्गत ही शेवटची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे अशी ही माहिती होती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.